नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. हाउसिंग लोन अनेक वेळा कॅन्सल होतो व नाकारले जातात. त्या संदर्भामध्ये आज धुळे येथील मूळ मराठी पत्रकार संघामध्ये काही बँकेच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि तुमचं वेटेज कसं वाढलं गेलं पाहिजे या संदर्भात त्यांनी आज पत्रकार परिषदमध्ये माहिती दिली.
भारतामध्ये साधारणतः 35 लाख हाऊसिंग लोन नाकारले जातात क्रेडिट रिपोर्टमुळे. साधारणतः 31% गाड्यांचे लोन नाकारले जातात क्रेडिट रिपोर्टमुळे. 36% बिझनेस लोन नाकारले जातात क्रेडिट रिपोर्टमुळे. मग हा क्रेडिट रिपोर्ट, क्रेडिट स्कोअर काय आहे, तर या संदर्भात थोडीशी माहिती. आणि आता हा भारतातली सगळ्यात मोठी समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण काम सुरू केलेलं आहे मागील 2 वर्षापासून आणि त्याला एक छान प्रकारे उत्साह असं यश पण मिळतं आहे आणि या संदर्भात आजचा आपली पत्रकार परिषद आहे. तर ही फार मोठी समस्या आहे की लोन न मिळणे हा एक मोठा प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे क्रेडिट रिपोर्टमुळे. आणि रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार दिवसेंदिवस अजून त्याच्यामध्ये स्ट्रिक्टनेस किंवा आपण ते म्हणतो ना की कठीणता वाढत चाललेली, कारण नियम जसे कडक होणार आहे तसा हा प्रॉब्लेम येणार आहे. आणि साधारणतः पॅन्डेमिक नंतर म्हणजे तुमचा कोरोना काळानंतर याची संख्या खूप वाढलेली आहे. रिझर्व्ह बँकेचा 2024च्या अहवालानुसार भारतामध्ये साधारणतः 40 कोटी लोक असे की ज्यांच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आहे. तोच महाराष्ट्राचा जर आकडा आपण बघितला तर साधारणतः 3.75 कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि कालच रिझर्व्ह बँकेने एक नवीन अजून एक सर्क्युलर सादर केलेलं आहे की पूर्वी काय होत होतं की बँका साधारणतः 30 दिवसांनी, 90 दिवसांनी लोनचं अपडेशन ब्युरोला देत होती. तर ब्युरोमध्ये कोण कोण येतं, तर भारतीय एकच ब्युरो आहे, बाकी 3 ब्युरो हे परदेशातले. तर क्रिफ हायमॅक्स नावाचा एक भारतीय ब्युरो आहे, त्याच्यानंतर तुमचं एक्सपिरियन, इक्विफॅक्स आणि ट्रान्स युनियन सिबिल. मग ट्रान्स युनियन सिबिल का, तर सिबिल या कंपनीचे 91% स्टेक हे ट्रान्स युनियनने घेतलेले म्हणून ट्रान्स युनियन सिबिल. तर हा सिबिल स्कोअर जो आपण म्हणतो तर याला टेक्निकल वर्ड आहे क्रेडिट रिपोर्ट किंवा क्रेडिट स्कोअर. तर हा जितका कमी किंवा याच्यातले काही जे एरर असतात तर मेजरली पाच प्रकारचे एरर याच्यामध्ये असतात. जसं ओव्हरड्यू असतो, त्याच्यानंतर तुमचा रिटर्न ऑफ असतो. रिटर्न ऑफ म्हणजे राईट ऑफ, 180 दिवसापेक्षा जास्त आपला थकीत झाला त्याला NPA म्हणतात किंवा तुम्ही रिटर्न ऑफ म्हणतात. त्याच्यानंतर तुमचा एरर येतो सेटल. आपण बँकेच्या डिमांडपेक्षा कमी रक्कम दिली किंवा आपण सेटल करून घेतलं तर त्या सेटल असा रिमार्क बँक त्याच्यामध्ये पुटअप करते. त्याच्यानंतर सूट फाईल, जर एखाद्या लिगल पद्धतीने किंवा कोर्टाच्या मार्फत जर कर्ज वसुली करत असतील तर त्याला सूट फाईल असा एरर टाकतात. त्याच्यानंतर आहे शेतकऱ्यांच्या याच्यात जो जास्ती आढळला आहे तो.
तुमचे सिविल कसे वाढेल हे देखील आज पत्रकार परिषदमध्ये काही अधिकारी व बँकेचे कर्मचारी यांनी यावेळी सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.